श्री Swami Samarth. मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत ज्याचं दर्शन तुम्हाला सकाळी झोपेतून उठल्यानंतर झालं तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. हिंदू धर्मशास्त्रामध्ये वास्तुशास्त्राला अत्यंत महत्त्व आहे. वास्तुशास्त्र हे केवळ तुमच्या घराशी संबंधित नाही, म्हणजे जसे की वास्तुशास्त्रामध्ये तुमचं घर कसं असावं, घराचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला असावा, कोणत्या दिशेला नसावा, तुमचं स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावं, देवघर कोणत्या दिशेला असावं, तुमच्या घरातील तिजोरी कोणत्या दिशेला असावी, कोणत्या दिशेला नसावी, याबाबत तर मार्गदर्शन केलेच आहे. मात्र त्यासोबतच अशा अनेक गोष्टी वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आल्या आहेत ज्या गोष्टींचा आपल्या दैनंदिन आयुष्याशी संबंध येतो. वास्तुशास्त्रानुसार जर या गोष्टी योग्य पद्धतीनं न केल्यास अनेक संकटं निर्माण होऊ शकतात. त्यामुळे ज्यांचा वापर वास्तुशास्त्र ज्यांचा वास्तुशास्त्रावर विश्वास आहे असे लोक आपल्या वास्तूची निर्मिती करण्यापूर्वी वास्तुतज्ज्ञांचा सल्ला घेतात. दरम्यान वास्तुशास्त्रामध्ये तुमच्या घरात काय असावं आणि काय असू नये याबद्दल देखील सविस्तर माहिती सांगण्यात आली आहे. घरात अशा काही वस्तू असतात ज्यामुळे तुमच्या प प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो. त्या वस्तू घरात ठेवता कामा नये असं वास्तुशास्त्र सांगतं. जर उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर घरात असलेलं भंगार सामान, कचरा अशा गोष्टी यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते असं वास्तुशास्त्र सांगतं. दरम्यान वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगण्यात आल्या आहेत ज्यांचं दर्शन तुम्हाला सकाळी झोपेतून उठून उठल्यानंतर प्रथम झालं तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्हाला लवकरच पैशांची प्राप्ती होणार आहे, तुमच्या घरावर धनाचा वर्षाव होणार आहे याचे ते संकेत असतात. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात वास्तुशास्त्रात या गोष्टी कोणत्या आहेत व त्यावर काय सांगितले आहे. तर त्यातील पहिली गोष्ट म्हणजे मुंगूस. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे मुंगूस. वास्तुशास्त्रानुसार मुंगूस हा एक शुभ प्राणी आहे ज्याला भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं गेलं आहे. जर तुम्हाला सकाळी झोपेतून उठल्यानंतर प्रथम मुंगसाचं दर्शन झालं तर तो एक शुभ संकेत असतो. दुसरा आहे भारद्वाज पक्षी. हा पक्षी देखील अत्यंत शुभ मानला गेला आहे. वास्तुशास्त्रानुसार सकाळी जर या पक्षाचं दर्शन झालं तर घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, घरामध्ये पैसा येतो. तिसरी गोष्ट आहे देवी देवतांचे फोटो किंवा मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार जर सकाळी सकाळीच तुम्हाला देवी देवतांचे फोटो किंवा मूर्तीचं दर्शन झालं तर ते अत्यंत शुभ मानलं जातं, ते तुमचे सर्व कष्ट दूर होतात असे मानले जाते.
असे मानले जाते. मित्रांनो, सदर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा व व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.